अवैध रेती उपसा व वाहतुकीमुळे शासनाच्या तिजोरीवरती डल्ला मारणाऱ्या रेती माफियांना प्रशासनानं जोरदार दणका दिला आहे. चोवीस डिसेंबर रोजी रात्री ठीक दहा वाजता कोटेश्वर जामनापुरी घाट, मौजे नरवेल येथे महसूल आणि पोलीस विभागानं संयुक्त धडक कारवाई करत त्या रीतीनं भरलेले तब्बल आठ टिप्पर पकडले आहेत. या जप्त कारवाईची अंदाजे किंमत एक कोटी बासष्ट लाख रुपये असल्याची माहिती मिळते. जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या स्पष्ट आदेशानुसार आणि उपविभागीय अधिकारी मलकापूर श्री संतोष शिंदे यांच्या ठोस मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार मलकापूर येथील समाधान सोनवणे यांनी मलकापूर शहराचे ठाणेदार गिरीश साहेब यांच्यासोबत थेट मैदानात उतरून रेती माफियांची मुस्कटदाबी केली आहे. या कारवाईत नायब तहसीलदार श्री प्रवीण घोटकर, मंडळ अधिकारी कुलवत सिंग राजपूत, मंडळ अधिकारी धरणगाव येथील व्ही एन कोल्हे, तलाठी धीरज जाधव, श्री राहुल खर्चे, महसूल विभागाचे सेवक पंकज जाधव, सचिन चोपडे तसेच पोलीस आरबीसीचं पथक या ठिकाणी सहभागी होतं. महासागर न्यूजसाठी कैलास काळे, मलकापूर.